नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक 28/7/2025. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 3456 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1601 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 16,334 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1890 रुपये, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 17,100 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2099, सर्वसाधारण दर 1380 रुपये क्विंटल. बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळा कांदा आवक 40,421 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर उन्हाळा कांदा आवक 31,131 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल.